नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या नावाप्रमाणे आपण अतिशय वेगळं काहीतरी, ज्याला आपण अनफोल्डिंग स्टोरीज, गाळीव इतिहास वेगळा शोधत असतो. त्याच्यानुसार आज सुद्धा आपल्या पुढं अतिशय वेगळ्या अशा प्रकारची जी काही स्टोरी असेल, वेगळ्या अशा प्रकारची माहिती आपल्यासमोर शेअर करतोय. त्यानुसार आपल्याला एक गाडी आज दाखवतोय आम्ही, एक मेकॅनिक दाखवतोय. त्याचं वय 91 आणि गाडीचं वय 1929, 1929 म्हणतोय तुम्हाला, म्हणजे जवळपास 100 वर्षापूर्वीची गाडी ही आपल्याकडे दाखवतोय. आज ही गाडी ती सुस्थितीत आहे. नेमका हा विषय नेमका काय आहे, ज्या गाडीमध्ये नेहरूपासून बाबासाहेबापर्यंत सर्व लोक बसली, हे नेमकं इंटरेस्टिंग स्टोरी. त्यामुळे आपल्याला विनंती की पहिल्यांदा आपण व्हिडिओ पाहत असताना सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. त्याचं कारण असं आहे की आपल्याला जे दुसऱ्या अशा प्रकारची व्हिडिओ पटकन त्याचे इंटिमेशन येते आणि पाहायला मिळतात. त्यामुळं सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना सुद्धा सांगत चला. मेकॅनिकचं नाव आहे लाला चव्हाण. छत्रपती संभाजीनगरमधल्या क्रांती चौकामध्ये हे गॅरेज. गॅरेजलाही आता जवळपास 60 वर्ष झाली. कुठं बोर्ड नाही, कुठं ॲडव्हर्टाईज नाही, मात्र त्या माणसाला वेळच नसतो, कारण अवलिया माणूस, काहीतरी वेगळं करण्याची त्याची पद्धत. लालासाहेबाचं वैशिष्ट्य, या गॅस सीएनजीवरल्या गाड्या आत्ता आलेत. 35 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या घरगुती गॅसवर गाडी तयार केली होती. आरटीओ बरेच लोक त्यांना भेटायला त्या ठिकाणी जायचे 35 वर्षापूर्वी. त्यांच्या पुढं कुठल्याही प्रकारचं इंजिन आणा, कुठल्याही प्रकारचं, तर ते अगदी जेसीबी आणा, पोकलेन आणा, काही आणा, ते काही करू शकतात. म्हणजे असं वेगळी करण्याची पद्धत त्यांची. तर असाही माणूस त्यांच्याकडं या 1929च्या या मॉडेलबरोबर आणखी 4-5 जुन्या गाड्या होत्या. 1854ची एक BSA bullet सारखी एक त्यांच्याकडे बुलेट म्हणजे गाडी, मोटरसायकल होती. तर वयाच्या 91 वर्षी सुद्धा ते अतिशय छानपणे बिना चष्म्याचं वाचू शकतात, आताही गाडी चालवतात. आणि त्यातल्या त्या सर्वात महत्वाचं आहे की ती 40च्या स्पीडनं पाठीमाग न पाहता आरशामध्ये बघून रिव्हर्सनं गाडी चालवू शकतात. आणि आपण ज्या गाडीची आता चर्चा करतोय ती गाडी सुद्धा आज चालू आहे.
आलं आलं. एक गाडी ऑटो ब्रेक नसल्यामुळं किंवा जे मेकॅनिकल ब्रेक आहे त्यामुळं ब्रेक लागत नाही. नमस्कार, आपण आज आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि संभाजीनगरमध्ये या ठिकाणी एक अवलिया माणसाशी आपल्याला भेटायचं आहे. त्यांचं नाव आहे लालासाहेब चव्हाण. लालासाहेब चव्हाण, वय नाममात्र 91, 91 वर्ष. आणखी गाडी हे चालवत जातात. हे मेकॅनिक, तर मेकॅनिक बरोबर यांना संग्रहाचा खूप छंद आहे. तर ही जी गाडी आपल्या समोर दिसते आहे, 1929चं मॉडेल आहे फोर्डचं. तर या गाडीचं वेगळं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतोय, कारण का ही गाडी अशी तशी नाही आहे. या गाडीचा फार मोठा पराक्रम आहे, या गाडीला इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून ते आतापर्यंत या गाडीचे जर नंबर बघितले आपण, 1929चं मॉडेल, या गाडीचे चार वेळेला नंबर बदलले, बरोबर आहे? चार बार नंबर बदले.
हां.
तर चार वेळेला नंबर का बदलले? तर पहिले हैदराबाद संस्थांमध्ये होती, त्यावेळेला उर्दू आणि
एका बाजूला इंग्लिश आणि एका बाजूला उर्दू.
उर्दू होते, हैदराबाद संस्थांचा नंबर.
आणि पिवळा नंबर प्लेट.
पिवळे नंबर प्लेट. पुन्हा हैदराबाद आपलं स्वतंत्र झाला देश, तर त्यावेळेला हैदराबाद संस्थान होतं, हैदराबाद स्टेटचा नंबर होता.
HTA.
हा, त्याच्यानंतर आपण मुंबईमध्ये गेलो, पुन्हा मुंबईचा नंबर आला आणि त्याच्या म्हणजे अशा प्रकारे जवळपास 3 ते 4 वेळेचे नंबर बदललेत, बरोबर आहे? दुसरी बात आहे, या गाडीचं वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगतो. ऑन रोड गाडी आहे, चालू गाडी आहे. ही कितने में लाए थे साहब?
450 रुपये में.
450 रुपये में ये गाड़ी लाए थे उस टाइम में.
हाली पैसा, हाली जो करेंसी थी, निजाम स्टेट की करेंसी, उसको हाली पैसा बोलते.
हा, हल्ली पैसा, निजामाचं जे काही चलन होतं हल्ली पैसा, आणि हल्लीची 400 रुपयाला ही गाडी आणली होती. तर दुसरं या गाडीचं पेट्रोल का भाव क्या था उस टाइम में?
1.5 रुपया 5 लीटर.
1.5 रुपये में, 1.5 रुपयामध्ये 5 लिटर पेट्रोल याच्यामध्ये टाकीतलं.
एक गॅलन.
एक गॅलन. दुसरं, या गाडीमध्ये कोण कोण बसले सांगा आता.
या गाडीमध्ये जवाहरलाल नेहरू, बाबासाहेब आंबेडकर,
डॉक्टर राजेंद्र प्रसाद,
इंदिरा गांधी, राजेंद्र प्रसाद हे माझ्या गाडीमध्ये बसले.
म्हणजे यांच्या या गाडीमधलं आपण भाग्यवान या ठिकाणी आहोत की इथं जवाहरलाल नेहरूजी या गाडीमध्ये बसलेत, इंदिराजी बसले, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि बाबासाहेब सुद्धा या गाडीमध्ये आंबेडकर बसले. तर त्याचं परवाच मी कात्रण सुद्धा आहे, मी टाकेन आपल्याकडं. बाबासाहेबांचं स्वारस्य म्हणजे सारथ्याने केलंय. बाबासाहेब बाजूला बसलेत, वय कमी आहे. बाबासाहेबांनी यांना विचारलं की तू छोटासा आहे, गाडी कशी चालविणार? तर यांनी पाठीमागं उशा घेऊन उभा राहून गाडी चालवली आहे. म्हणजे बाबासाहेबांचं सहकारी, बाबासाहेबांचं ड्रायव्हिंग केलेला हा माणूस आपल्या समोर, आपण भाग्यवान या ठिकाणी आहोत. तर याला दुसरं वैशिष्ट्य, याला हॉर्न कितने इतको?
26.
26 हॉर्न. ये 26 हॉर्न क्यों बिठाए?
याला मेकॅनिकल ब्रेक आहे, आत्ताच्या सारखं हायड्रोलिक ब्रेक नाही.
याला मेकॅनिकल ब्रेक आहे.
याला सायकोलॉजिकल जजमेंटने गाडी चालावं लागते.
ब्रेक हा हा
म्हणजे इथं ब्रेक मारला तर 10 फूट पुढे जाते ती, त्या हिशोबाने गाडी चालवावं लागते.
अच्छा.
हॉर्न मोठे याच्यासाठी की समोर कोणी हॉर्न वाजले की पळून जातात लांब, म्हणून मोठे हॉर्न लावलेले आहेत.
दुसरं, यांनी आत्ता गॅसवरल्या गाड्या, CNG वरल्या गाड्या आत्ता आलेत. या माणसानं 35 वरल्या पूर्वी CNG वरली गाडी तयार केली होती. डिझेल आणि त्यावेळेला आपण बघितलं फियाट असेल, आंबेडकर ह्या पेट्रोलवरल्या गाड्या होत्या, परंतु मुंबईवरनं किंवा गोव्यावरनं लॉन्चच्या त्या असणाऱ्या बोटीचं छोटंसं इंजिन डिझेलचं आणायचं आणि इतर डिझेलवरल्या गाड्या, म्हणजे वेगळं अशा प्रकारचं नेहमी करण्याची यांची जी सवय आहे. लाला मेकॅनिक जर बघितलं तर आज शिक्षण काय आपलं, एज्युकेशन
मॅट्रिक आहे, नॉन मॅट्रिक.
नॉन मैट्रिक आदमी है, लेकिन उसका हॉर्स पावर क्या है, उसका टॉर्क्यू क्या है, मतलब एखाद्या इंजिनियरला सुद्धा लाजवेल अशा प्रकारचं मोठमोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी व्याख्यान देतात. न बघता 40च्या स्पीडमध्ये हे रिव्हर्स गाडी चालवू शकतात, न बघता या स्पीडमध्ये, ही वेगळं वैशिष्ट्य आहे. और अपने पास ऐसी कितनी गाडी थी?
पाच गाड्या होती.
5 गाडी, अशा प्रकारच्या गाड्या, 5 गाड्या,
175, 176, 177, 178.
178, म्हणजे अशा 5 गाड्या. आज हे गाडीचं मोल नाही आहे, याला करोडोमध्ये जरी मागितलं तर शक्य नाही. हे अनमोल अशा प्रकारची गाडी हे जपून ठेवतात.
ही गाडी जी आहे पेट्रोलवर चालते, केरोसिनवर चालते, डिझेलवर चालते, पॉवरिंगवरती सुद्धा चालते. पॉवरिंग जे आहे सेकंड वर्ल्ड वॉर नंतर बंद झालं. ओरिजिनल गाड्या ट्रॅक्टर पॉवरिंगवरती, पॉवरिंग म्हटलं तर पेट्रोल आणि डिझेलचं मधलं जे आहे ते पॉवरिंग आहे.
आपण हे फ्यूल सुद्धा ऐकलं नसेल, पॉवरिंग फ्यूल म्हणतात ते, म्हणजे एकच गाडी डिझेलवर चालू शकते, पेट्रोलवर चालू शकते आणि पॉवरिंग म्हणजे आपल्या कल्पनेपलीकडच्या ह्या गोष्टी आहेत. तर हे लालासाहेब जे मेकॅनिक आहेत, आज यांचे 91 वर्ष आहे. लालासाहेब चव्हाण जे क्रांती चौकामध्ये यांचं गॅरेज होतं. मी प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, महाराष्ट्र इतिहास परिषद अध्यक्ष, या सर्व गोष्टी मुद्दाम आपल्याकडे मुद्दाम मी माझे पद व्यक्त करायला लागलो होतो. मी 1988 साली मेकॅनिक म्हणून यांच्याकडे कामाला होतो, हे माझं वेगळेपण आहे. तर आज मी धन्य आहे की अशा माणसाचा सहवास मला लाभला. आज ऐश्वर्य माझ्याकडे देवयोगाने यांच्या असणाऱ्या दिमाखाने मीही चार पैसे कमवू शकलो, आज नाव कमवू शकलो. मात्र अशा प्रकारची युनिक माणसं भारतामध्ये क्वचित जन्माला येतात. मात्र शिक्षण आणि प्रसार माध्यमे याच्या अभावी अशा प्रकारचं टॅलेंट आपल्या गावात राहतं. ह्या गाडीला लागणारे पार्ट स्वतः तयार करतात ते. तुम्ही यांच्याकडे कूलर आणा नाही तर मशीन आणा, कुठलंही JCB आणा, प्रत्येकाचं रिपेअरिंग ह्या माणूस करू शकतो. ही वेगळेपण आहे.
माणूस जे प्रॅक्टिकल थेरी त्याला आवश्यकता नाही की थेरीने जायला पाहिजे, प्रॅक्टिकलने सुद्धा माणूस मोठा होतो.
अजून वेगळे पण काय सांगा गाड्यातलं. हा, 1854ची यांच्याकडे BSA नावाची एक बुलेट सारखी ती पण गाडी होती. म्हणजे आज सांभाळायला अवघड आहे म्हणून त्यांनी गाड्या विकल्या. तर आपण ही जी गाडी 2929ची, लालासाहेब आपल्या बाजूला बसलेत. आपल्याला आश्चर्य वाटेल, मी मुद्दाम बसणार नाही इथं, कारण हे जे सीट आहे तर या सीटवर किंवा इथं पंडित जवाहरलाल नेहरूजी बसलेले आहेत, उभा राहिलेले आहेत, त्यांनी अभिवादन इथं केलेलं आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनाकार हे इथं बसलेले आहेत, इंदिराजी बसलेले आहेत. मी भाग्यवान आहे म्हणून मी सांगितलं तुम्हाला की मी मध्ये जात नाहीये, कारण अतिशय पवित्र अशा प्रकारचा ही बाजू आहे आणि तेच व्यक्ती आहे की जे त्यांचं सारस्थ्य त्यांनी केलेलं आहे, बाबासाहेबांच्या सोबत त्यांनी गाडी चालवली आहे. तर खरंच आपल्याला आपण गाळीव इतिहासच्या माध्यमातून असाच वेगळा अशा प्रकारचा इतिहास पाहत असतो आणि मला पुन्हा एकदा अभिमान वाटतोय, 91व्या वर्षी लालासाहेब चव्हाण जे आहेत छत्रपती संभाजीनगरचे, आताही व्यवस्थितपणे गाडी चालवतात, त्यांना चष्मा नाही आहे.
मैंने जो आपके सामने बोले हैं, तो मुझे अनुभव ये है कि बाबा साहब को मैंने मेरी गाड़ी में बिठाया और मैंने जो काम करता हूँ, कभी भी अनसक्सेस नाम की चीज़ नहीं है.
इकडे या पुढे, हा.
पूरा इंजन का काम किया तो एक ही सेल्फ में चालू होते, वो उनका आशीर्वाद है.
अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.